नमस्कार मित्रांनो मित्रांनो रब्बी पेरण्याची सेटिंग तुम्हाला दाखवतो. हरभरा पेरायचा असेल तर मित्रांनो पंधरा ते सोळाच्या मध्ये ठेवायचं मित्रांनो इथे सेटिंग पंधरा ते सोळा. जर अजून लई नकर पातळ पेरायचं असलं तर चौदा ठेवायचं मित्रांनो, चौदा. आणि ज्वारी करडा पेरायचा असेल तर बघा एक पायलीला ज्वारी, एक पायलीला करड्यामध्ये तीन पायली नसता अडीच पायली गवर मिसळून हो का इथं पाच ते सहावर ठेवून पेरायचं, पाचवर ठेवून पेरायचं मित्रांनो. जर गवर जास्त घातलं तर जास्त सेटिंग करायचं, नुसतं गवर क- एक पायलीला दोन ते तीन पायली घातलं तर मित्रांनो पाचवर ठेवून पेरायचं, पाच ते सहावर. बाकी रब्बी काय अजून काहीच नाही, चालतंय नंबर एक चालतंय ह्या सेटिंगवर, एक नंबर चालते. जॉन डिअर बावन्न गिअर प्रो आहे आपल्याकडे ट्रॅक्टर. आपण सी सेकंडमध्ये घालून पेरते मित्रांनो, धोंडे नसणार गेलं का रब्बी पेरणी सी सेकंडमध्ये. जर मध्ये धोंडे असले शेतामध्ये तर बी सेकंडमध्ये पेरते मित्रांनो. गेअर प्रो ट्रॅक्टर रनिंगला खूप चांगला आहे मित्रांनो, ॲव्हरेज मस्त देते मित्रांनो सी सेकंडवर. गवर तर कोणी पेरत नाही मित्रांनो रब्बीला, पुडी घालून पुडी गवर घालून पेरताव, मागे बी खरीपीला चालते मित्रांनो. आता सध्या हरभरा पेरता पुडी गवर घालून पेरते मित्रांनो पेटीमध्ये, मागे बी. आता काही इथं ह्याच्यामध्ये हरभरा घालून पेरणार आहे, इकडे समोरच्यामध्ये गवर घालून पेरणार आहे बघा. एक नंबर आहे मित्रांनो पेरणी यंत्र, पाटीदार गुजरात मॉडेल आहे मित्रांनो. राऊ इंदोर, इंदोरहून आणले मित्रांनो या मशीनला. एक नंबर मशीन आहे मित्रांनो, किती बी धोंडे राहू द्या शेतामध्ये बी व्यवस्थित पडते मित्रांनो, किती बी आपटल तर काही होत नाही, एक नंबर बी पडते. आत्ताच करडा पेरून आला मित्रांनो दीड एकर. आता इथं चार एकर ह्या शेतामध्ये हरभरा पेरणार आहे बघा, तुम्ही बघू शकता या शेतामध्ये हरभरा पेरणार आहे. आता पंधराची सेटिंग ठेवून पेरणार आहे मित्रांनो. एकरी पंचवीस किलो बी पडते मित्रांनो पंधराची सेटिंग ठेवून पेरल्यावर हरभरा. तुम्हाला कसं पेरायचं तसं पेरू शकता तुम्ही. जर तुम्हाला जास्त पेरायचं असेल तर ते थोडे सेटिंग वाढवायचं, सोळावर करून ठेवायचं, नंबर एक बी पडते. पंधरावर पेरलो का नंबर एक बी मित्रांनो, दोन दोन इंचाला एक एक बी पडते मित्रांनो, दोन दोन इंचाला पंधरावर ठेवून पेरला तर बक्कळ झाला दोन इंचाला एक बी पडणं महत्त्व चांगलंच आहे मित्रांनो पंधरावर सेटिंग ठेवल्यावर. उदगिरून घेतलं मित्रांनो हे मशीन आपण.
नमस्कार मित्रांनो, चालू आहे बघा पलीकडल्या शेतामध्ये मित्रांनो हरभरा आणि करडी पेरले थोडं, आणि ह्या शेतामध्ये ज्वारी पडत आहे बघा. जुंधळा ज्वारी पेरत आहे मित्रांनो, बडी ज्वारी पेरत आहे बघा. नंबर एक रान बनले मित्रांनो, बैलांनी नांगर मारून पाळी घालून ठेवलेलं रान आहे बघा. एक नंबर रान आहे मित्रांनो, पेरायला काय अडचण येत नाही. काळा भोर रान ठेवलं शेतकऱ्यांना, जिकडं गवत काडी नाही मित्रांनो. असले रानात ठेवलं का पेरायला तकलीफ जात नाही, मोड पण चांगलं लागतंय आणि आपले चाक पण पेरणी यंत्राचं चांगलं चालतंय मित्रांनो. नसतं अडकत आहे गवतामध्ये, बी पातळ पडतंय. त्याच्यामुळं जेवढं चांगलं रान असलं तेवढं चांगलं मित्रांनो पेरायला. ट्रॅक्टर आहे आपल्याकडे बावन्न दहा गेअर प्रो, सी सेकंड मध्ये पेरत आहे मित्रांनो. सी सेकंड मध्ये ट्रॅक्टर अवरेज चांगलं देतं मित्रांनो. बावन्न दहा गाडी जास्त गरम होत नाही मित्रांनो, नंबर एक अवरेज देते बघा. काल मित्रांनो लक्ष्मीपूजन झालं बघा. सगळ्यात मळ यंत्राची, पेरणी यंत्राची, फनाटी, मोगडा, दोन ट्रॅक्टर, आपली टू व्हीलरची सगळ्याची पूजा केली मित्रांनो लक्ष्मीपूजनची. आज पेरा आलोय बघा. आता उद्यापासून राशीला जाणार आहे. उद्यापासून सोयाबीनची राशी, माणसं येणार मित्रांनो ट्रॅक्टरवर उद्यापासून कामाला. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, शेतकऱ्याला सपोर्ट करा मित्रांनो, चांगला मदत करा. व्हिडिओ बघितल्याने मदत होते तेवढंच मित्रांनो, वॉच टाइम वाढतंय.
काशीनाथ महाराज यांच्या शेतामध्ये पेरत आहे मित्रांनो. त्यांचं दुकान आहे औरादला, कर्नाटकमध्ये औरादमध्ये सोन्याचं दुकान आहे. त्यांच्या शेतामध्ये पेरत आहे बघा जुंधळा आणि हरभरा. व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान. तिकडे जुंधळा ज्वारी पेरून आता इथं आलोय मित्रांनो. करडा पेरत आहे का इथे शेतामध्ये. तुरीच्या वळ्या गेल्यात मित्रांनो पाणी लागून. त्याच्या शेतामध्ये करडा पेरत आहे बघा इथे तुरीच्या वळ्या गेल्यामुळं. आमदा खूप पाऊस पडल्यामुळं मित्रांनो तुरीच्या वळ्या पुरा गेल्यात. तूर ह्या शेतामध्ये एक नंबर तूर येत होती मित्रांनो. रमेश कारभाराच्या शेतामध्ये नंबर एक तूर येत होती. तूर पुरा गेले मित्रांनो, मध्ये मध्ये लवण रानला. आता इथं करडा पेरत आहे बघा. व्हिडिओ बघा.